पनवेलमधील शंभर वर्ष जुने सुतिकागृह मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमधील डॉक्टर सुजाता गायकवाड यांनी चार हजार यशस्वी नॉर्मल डिलिव्हरी करण्याचा टप्पा गाठला. त्यांच्या कर्तृत्वाचा सन्मान माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आला. हा सोहळा सुतिकागृह मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये शनिवारी आयोजित करण्यात आला होता. दरम्यान या कार्यक्रमाचे औचित्य साधून पत्रकार गणेश कोळी संपादित पनवेल टाइम्स या दिवाळी अंकाचे प्रकाशन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते झाले. डॉक्टर सुजाता गायकवाड गेली पंचवीस वर्षे सुतिकागृह मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे कार्यरत आहेत. नॉर्मल डिलिव्हरी करण्यासाठी प्रसिद्ध असणाऱ्या डॉक्टर सुजाता गायकवाड यांचा पनवेलमधील अनेक सामाजिक संस्थांकडून सन्मान करण्यात आला आहे. यावेळी सुतिकागृहची समाजोपयोगी हिरकणी योजनेअंतर्गत असणाऱ्या नवीन वॉर्डचे उद्घाटन देखील लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते झाले. या योजनेअंतर्गत नॉर्मल डिलिव्हरी पंधरा हजार रुपयात आणि सिझेरियन डिलिव्हरी तीस हजार रुपयात केली जाते. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी डॉक्टरांचा सन्मान करताना सुतिकागृह सोबतच अनेक आठवणींना उजाळा दिला.
एकोणीसशे चौऱ्याऐंशीचं आंदोलन झालं त्यावेळेला बी के ठाकूर, मी, दशरथ ठाकूर आणि भारती पवार कोल्हापूरची सगळे नेतेमंडळी तुरुंगात टाकलं होतं. म्हणजे दत्तू शेठ, भगत भगत साहेब, वाजेकर हे सर्व जे लोक आत होते. दिबा पाटील साहेबांना अटक केलं आणि हॉस्पिटलामध्ये मुंबईला ठेवलेलं होतं. आणि त्याच्या वेळेला हे आंदोलन चालू ठेवायचं म्हणून आम्ही त्यावेळेला पुढं आलो, भूमिगत झालो. नंतर सोळा तारखेला आम्ही रास्ता नाक्यावर हजर राहिलो आणि तिथे ते फार मोठं असं आंदोलन झालं. त्या दिवशी दोन आणि त्याच्यानंतर चौदाला तीन असे पाच हुतात्मे झाले, शेकडो लोक जखमी झाले वगैरे. तर हे आंदोलन म्हणजे हा माझा एकदम जसा जवळचा मित्र आणि त्यांची कन्या या माझीच कन्या झाल्यासारखं आहे की नाही. तर अशा पद्धतीनं आणि तिने इतकं मोठं काम केलंय, मला कल्पनाच नव्हती की ते सामर्थ्य म्हणून. पण चार हजार नॉर्मल डिलिव्हरी केलेले आहेत, हे अतिशय मोठं आहे. आणि त्याच्यामुळं मला वाटते आज योग्य ठिकाणी योग्य सत्काराला मी आलेला आहे आणि त्या दिवशी नवीन आपल्या जे आहे त्या दिवशी त्याचं सत्कार चालवत आहे.
या कार्यक्रमावेळी पत्रकार गणेश कोळी, संजय कदम, पनवेल माता बाल संगोपन मंडळाचे मुख्य विश्वस्त विजय लोखंडे, हॉस्पिटलच्या संचालिका डॉक्टर अंजली लामतुरे उपस्थित होत्या.